गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये असलेल्या प्रतापगड येथे महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर भव्य यात्रेला प्रारंभ झाला असून पहिल्याच दिवशी हजारो भाविकांनी हजेरी लावली आहे. संपूर्ण गड परिसर भक्तिमय वातावरणानं नटला असून भाविकांच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला. प्रतापगड हे पूर्व विदर्भातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असून हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून या यात्रेला विशेष महत्त्व आहे. जात पात धर्मभेद विसरून भक्तगण एकत्र येतात आणि महादेवाच्या चरणी नतमस्तक होतात. महाशिवरात्रीच्या निमित्तानं संपूर्ण गडावर भक्तांची रीघ लागली असून मंदिर परिसरामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. भाविकांची मोठी गर्दी पाहता पोलीस प्रशासनाने तगडा बंदोबस्त तैनात केलाय. यात्रेच्या सुरक्षिततेसाठी विशेष व्यवस्था सुद्धा करण्यात आली असून पोलिसांचा कडेकोट पहारा आहे. गर्दीच्या ठिकाणी सतत पेट्रोलिंग सुरू असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सुरक्षा यंत्रणा सतर्क आहे. यात्रेच्या पहिल्याच दिवशी हजारोच्या संख्येनं भक्तांनी महादेवांचं दर्शन घेतलंय. पुढील 2 दिवस यात्रेला आणखीन मोठा प्रतिसाद मिळण्याची शक्यता असून संपूर्ण परिसरामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. स्थानिक व्यापारी, भक्तगण आणि विविध धार्मिक संस्था यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी पुढाकार घेते आहे. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदा गवळी, अर्जुनी मोरगाव, प्रतापगड.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.